Aditya Thackeray Rahul गांधींसारखे प्रोटेक्ट असल्याची टीका भाजप खासदार बोंडे यांनी केली आणि त्यांच्या या टीकेला ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Arvind Sawant यांनी उत्तर दिले. Anil Bonde हे विषारी खतांवर रुजलेलं बोंड असल्याचा टोला Arvind Sawant यांनी लगावला.
हेही तसंच प्रॉडक्ट आहे, जसं rahul gandhi आहे, हे तेच प्रॉडक्ट आहे. म्हणजे जे म्हटलं ना, हे परंपरेने, नाहीतर म्हणजे यांना काय अर्थ राहिला असता मला सांगा ना. जन्म त्या घरात मिळाला, त्याच्याशिवाय दुसरं काही मिळालं नाही. मला सांगा, एखादा बांगलादेशाच्या हिंदूंवर अत्याचार झाला, आदित्यजी कधी रस्त्यावर उतरले का? आदित्यजी एखादा तर मोर्चा काढा त्या mumbai मध्ये सगळ्या हिंदूंना घेऊन, शिवसेनेला घेऊन. का भीती वाटते का congress ची, राष्ट्रवादीची? ते तुमचा निषेध करतील म्हणून, ते बाहेर काढतील म्हणून? दुसऱ्याला शिकवण्याच्या अगोदर तुम्ही काय करता ते तर पहा.
बोंडा आहे ना तो, ते बोंडाचं फुल नाही झालं अजून. ते बोंड असंच असतात. बोंड्याचं फुल झाल्यावर बोलूया आपण. बोंड नाही, फुल नाही होणार तर फळं कसली येणार? ही अशीच आहेत ना. विषारी खतांवर रुजलेलं हे बोंड आहे. ते विषारी खत भाजपाचं आहे. त्या खशावर वाले बोंड असंच बोलणार.
Zee 24 taas.